जय शिवराय. मी आत्ता पारगावमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा. आठ दिवसाचं बाळ आहे एक छोटंसं.
थांब एक मिनिट, थांब थांब थांब, दाखव त्यांना, ते दाखवते.
हम्म, दाखवू दे ना. असं बघ.
ए बाळा, नाव काय तुमचं? हा, संगीता.
संगीता भाभी.
घरचे कुठे आहेत तुमच्या?
घरची इकडे येते.
मग ते काही घेत नाही करत का बरं?
मग फोन केला होता.
हा,
काही नाही, मग
मग काही घेत नाही करत, मग यायचं का आश्रमात आता तुम्हाला?
मग काय, पोर मग मोठं झालं का मी खूप पुढे काम करून खाईल.
हा, बरं बरं, मग त्याला मोठं करायचं ना आता. जय शिवराय.
तिला विचारायचं कुठून जाऊ लागलं.
मी आत्ता पारगावमध्ये हे बाळ पाहत आहे. कोण म्हणते पाच दिवसाचं आहे, कोण म्हणते आठ दिवसाचं, पण आत्ताच जन्म झालेला आहे बाळाचा. आणि आज ती बाई म्हणते का मी त्याला सांभाळन, तो मोठा झाला तर मी काहीतरी काम करून माझं आयुष्य जगन, आणि घरचे घरात घेत नाही. तर मला आत्ता इथल्या गावातल्या लोकांनी माहिती दिली. मी जिथं आपल्या छत्रपती शिवरायांचा जन्म झाला तिथून मी आत्ता या बाळाला घेण्यासाठी इथं आलोय. पण त्या बाळाची परिस्थिती पाहिली तर त्यांना आत्ता उपचाराची गरज आहे. बाळ कुठं झालं, म्हणजे डिलिव्हरी कुठे झाली तुमची?
गावठ्याला झालं.
कुठं हॉस्पिटलमध्ये झाली का कुठे झाली?
वाटण झाले.
म्हणजे रस्त्यातच झाली का?
हाजी टाकळी, हाजी टाकळी, हाजी टाकळी,
तिचं गाव तिकडे बरं का, खेडची.
हा हा, पण तू म्हणजे डिलिव्हरी तुमची हॉस्पिटलला झाली, रस्त्यातच झाली का?
हाजी टाकळीची. तिच्या बाळाला झाक, बाळाला येतो घ्या आता, चल.
बरं चला, पहिले घ्या, चला बाळाला घ्या.
ती खेडची बरं का, खेडची आहे महिला.
घ्या. कोण?
झाला व्हिडिओ.
हा, नाही नाही हो, तुमचं उलट अभिनंदन आहे का तुम्ही एवढं त्यांच्यासाठी थांबले, वेळ दिला.
चालतंय चालतंय, धन्यवाद.
गाडी घे ना मग, नाही दरवाजा उघड.
नाही नाही, घे डायरेक्ट गाडी. तिकडून जायला रवडा असेल ना परत?
हो हो.
घ्या ना. ते राहू द्या बाकीचं, कारण का आता हॉस्पिटलला न्यायला.
पिशवी आहे का मंदिरापाशी पिशवी आहे?
ओ मावशी बसा, चला.
कपडे कुठं मंदिराच्या तिथे.
भाऊ, तिथं कपडे मांडी.
कपडे राहू द्या, कपडे आता नवीन घेऊ आपण, पहिले हॉस्पिटलला जाऊ.
हा, घे घे, जाऊ दे, घे. तिच्या जुने काय आहे ते घेऊन जा. इथंच सावता
जरा
हा हा, आणतीन आणतीन, जा बसून घे पहिली.
व्यवस्थित बस ग बाई, गडबड नको.
जरा आणि शांत बसा. बाळाला मांडीव घ्या, हे पिशवी द्या, राहू द्या. असे कपडे आपण लई घेऊ बोले.
पिशवी त्या बाजून टाका.
हे पिशवी राहू द्या खाली, तुम्ही पहिले बाळाला मांडीला घ्या.
हम्म, सारखा तिकडं. हम्म, या पाण्याची बाटली इथं, तुला ताण लागली तर इथं बघा.
सर का कोण कोण येते या ना. हे आमचे जोरे साहेब, तर यांनी माहिती दिली. सगळ्यात पहिले यांनी मला फोन केला. मी आत्ता घरी होतो आणि अर्ध्या तासात मी इथं पोहोचलो.
अर्ध्या तासात.
आणि त्यांनी सांगितलं का अक्षय एक छोटंसं बाळ आहे, तर त्यांना आपल्या आश्रमात घेऊन जायचे. नुसतं आश्रमात नेण्यात उपयोग नसतो, कारण का त्या बाळाचं पुढं चांगलं झालं पाहिजे, त्या बाळाचं पोट फुगलेलं आहे.
हा हा
आता ज्या महिला आता खरं कधी कधी वाईट पण वाटतं, त्याच्यामुळे आम्ही समाजात काही गोष्टींसाठी बोलत असतो. आज एक महिला आहे, कारण का ती महिला सुद्धा मनोरुग्ण दिसते.
हा.
त्यांना विचारलं डिलिव्हरी कुठं झाली, रस्त्यावर. तर ह्या गोष्टी लय वेगळ्या असतात, पण आपण कोणाला नाव ठेवायचं नाही. जे समाजासाठी जे चांगलं काम करतायत, आज ह्या ताईंनी सगळ्यांनी आपल्याला माहिती दिली. बरं कोण आहे मी बोलतोय, बोला. या तुम्ही सगळे या.
मी आशा वर्कर विजय शेलार.
या या बोला, काय बोलायचं बोला तुम्हाला. हा बघा, आपलं काही हे भाषण नाही, हे काही स्टेज नाही किंवा काय नाही.
बोला ना, नाही बोलते.
तुम्हाला मनापासून काय वाटतंय ते बोला.
रामकृष्ण हरी. मी पारगावची सरपंच. मला गणेश भाऊंनी फोन केला, इथे एक महिला दळून आलेली आणि तिची डिलिव्हरी झालेली. मी तातडीने घरून इथं आलेली आणि पाहिलं तर खरंच म्हणजे एक कमी तिने नातेवाईकांचा नंबर सांग नातेवाईक सांगितले माझी इकडे. माझे नातेवाईक तिथं असल्यामुळे मी चौकशी केली तर खरंच तिची आई टाकळी हाजीला आहे. आणि तिथून चौकशी केली की ती आठ दिवसाची डिलिव्हरी झालेली आहे आणि तिला सोडून दिले. ते म्हटले घरात नाही घेती. तर मग मी जोरी सरांना फोन केला, जोरी सर पण इथं आले, त्यांनी तुम्हाला कॉल केला आणि तुम्ही तातडीने आले. तुमचे तुमच्या आमच्या ग्रामपंचायत आमच्या सर्व गा पारगाव ग्रामस्थाच्या वतीने तुमचा आभार मानतो.
नाही नाही धन्यवाद.
आणि या ठिकाणी अशा हो.
नाही नाही आलो मी लगेच आलो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगतो का Akshay Borhade जो काढला, माझं आयुष्यातलं मी सगळ्यात पहिलं जे पेशंट उचललं त्यावेळेस माझ्यासोबत जोरे साहेब होते, जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने. सगळ्यात पहिलं म्हणजे मला या कामाचं काहीच माहीत नव्हतं, पुढं काम कसं काढणार आहे. आणि त्यावेळेस जोरे साहेब माझ्याबरोबर ॲम्ब्युलन्समध्ये होते. आणि हा एक आज योगायोग आहे का साहेबांनीच ही माहिती आज या बाळाची दिली. तर नक्की आपण काम करतोय समाजासाठी. आज पोलीस सुद्धा आज ते इथं वर्दीत आलेत. काय वर्दीतला खरा माणूस कोण असतो? जो समाजासाठी काम करतो तो खरा माणूस असतो. त्यांना आत्ता सुद्धा ते कामावरून आलेत, घरी चाललेत, त्यांना काम होतं त्यांचं. तरी आज एखाद्यासाठी आपल्याला वेळ द्यायचा. नुसतं आपली ड्युटी आहे, आपल्याला इथं काम दिलंय, आपल्याला शासनाने इथं नेमलंय म्हणजे तेवढंच काम नाही करायचं. तर समाजात अशा भरपूर अडचणी असतात का तिथं आपल्याला तोंड द्यावं लागणार. आणि म्हणून साहेबांनी मला फोन केला, मी लगेच आलो. आणि मी परत एकदा सांगतो, आपण काही लय मोठं काम करत नाही, पण जे काम करतोय हे सगळ्या सामान्य लोकांच्या मदतीने करतोय. तर त्या बाळाचा पुढचा व्हिडिओ नक्की पहा. आणि खरंच वाईट पण वाटतं कधी कधी, आणि कधी कधी चांगलं पण वाटतं का आज आपण समाजासाठी काहीतरी करू शकतो आणि चार लोक आपण गोळा करून समाजाला कुठेतरी एक चांगली दिशा दाखवू शकतो. तर हे आयुष्य लय बेकार आहे. त्या मुलाचं आठ दिवस झाले आत्ता जन्माला आलेले. कुत्र्याचं पिल्लू जरी आपल्या घरात जन्माला आलं तर आपण त्याला येड्यासारखं जीव लावतो. नाही, ही खरी गोष्ट आहे, लावतो. आमच्या घरात आत्ता मांजर मा-, मांजरेल पिल्लं झाली, घरचे दहा वेळा विचारतात पि-, पिल्लं बरीत का. आणि आज इथं एका महिलेला एक मुलगा झालाय, आज बघायला कोण नाही. पण कसं असतं, देवानी सगळ्यांची कुठंतरी सिस्टीम लावून ठेवलेली आहे आणि ती बरोबर याच गावात आली आणि काहीतरी पुढं चांगलं व्हायचं होतं म्हणून तो फोन मला आला. त्याच्यामुळे नक्की त्यांच्यासाठी काय जे चांगलं करता येईल ते आपण करू. परत एकदा या सगळ्या गावकऱ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि हा प्रॉपर ग्र-, ग्रामीण भाग आहे, हे काही शहरी भाग नाही, प्रॉपर ग्रामीण भाग आहे. पण ग्रामीण भागातच एक माणुसकी जपायचं काम आपलं चालू असतं. तर परत एकदा बाळाचा फोटो दाखवतो, आईचा दाखवतो आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा त्यांचा. बाळाला पण दाखव.
हम्म. पाच.
ते हे कर नीट बा.
बसा बसा बसा. आता मी नंबर सांगतो, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस याच्यावर आपण संपर्क करा. आणि कोणाला मदतीची गरज नसेल, आपण तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला गरज नाही, तुम्ही घरात बसलेत, तुम्ही इंस्टाला व्हिडिओ पाहता, यूट्यूबला पाहता, तुम्ही भरपूर कार्यक्रम पाहता, तुम्हाला गरज नाही. पण हा व्हिडिओ शेअर करा, का तर एखाद्या नकळत एखाद्या माणसाची मदत होईल. आज असंख्य लोक, आज एखादा मुलगा आहे त्याचं जीवन चालू होता होता तो मरणाच्या दारात आहे, तर त्याची मदत होईल. या हेतूने फक्त शेअर करा. बोला ना, बोलायचं का?
बोला ना.
बोला बोला बोला, काय बोलायचं बोला,
नाही, अशी माहिती सांगा ना, बोला ना.
बोला की बोलायचं असेल तर बोला.
काय बोला वनिता, बोला
तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण पुढे अडचण आली.
नाही नाही, काय बोलणार ना
घ्या ना, सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ
बोला बोला पत्रकार बोला.
मी? कायच काय बोलणार, मी पत्रकारच, मी बोलायचं असतं.
झिरो नऊ झिरो नऊ
झिरो नऊ.
आ, त्यांचीच माहिती सांगायची फक्त.
सांगितलं.
झिरो नऊ
परत झिरो नऊ
हम्म.
पंचवीस.
पंचवीस सत्तावीस.
पंचवीस सत्तावीस.
आता तुम्ही बोलले ना, काय तुम्ही
साहेब बोलते का?
Akshay Borhade ना?
बोलले म्हणलं झालं ना असं.
नाही नाही, आहे
Akshay Borhade.
हा,
शिवरून युवा प्रतिष्ठान.
तर जोरी साहेबांचंही मनापासून धन्यवाद.
शिवरोनिया.
शिवरून युवा प्रतिष्ठान.
म्हणजे मी आत्ता बोलता बोलता बोललो आणि माझी प्रत्येक गोष्ट ध्यानात राहते. ज्या वेळेस मी हे काम चालू केलं, मला या कामाचं काय माहीत नव्हतं, मी महाराष्ट्रात काय करणार आहे. पण ज्या वेळेस पहिलं पेशंट मी जुन्नरमधून उचललं त्यावेळेस जोरी साहेब माझ्याबरोबर होते. आणि आज योगायोग आला तर साहेबांनी परत माहिती दिली. तुम्ही आत्ता कुठे? हे पारगावला आहेत आत्ता.
पारगावलाच.
तर म्हणजे हेच सांगतो का, वर्दीतला माणूस, आपण पोलिसांना बोलतो पोलीस असे पोलीस तसे, तर पोलीस तसे नसतात. तुम्ही एखादं चुकीचं काम केलं, तुमच्याकडे लायसन नाही तर ते पावती शंभर टक्के करणार आहे. तर त्याच्यानंतर ते भरपूर समाजासाठी काम करत असतात, कारण का ती त्यांची ड्युटी. त्यांनी सांगितलं असतं शासनाने मला तेवढं काम दिलं, मी तेच करून घरी गेलो असतो. पण आज त्यांनी एका मुलासाठी एक खरंच आणि वर्दीवरती आम्हाला कोणता रस्ता कुठून दोन तास झालं थांबले तिथं, म्हणजे ही महत्त्वाची गोष्ट आहे.
आले दोन तास थांबलो. दोन तास थांबलो.
तर अशा पोलिसांचा कायम सन्मान करा एवढं सांगाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. हो चला येऊ का?
हो सर.